नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Nashik परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांना विशिष्ट सेवेसाठी राष्ट्रपती पदक प्रदान. मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते सत्कार. नाशिकच्या पोलीस परेड ग्राउंडवर महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा, तापी, विदर्भ आणि कोकण, कुंभमेळा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आलं. पोलीस परेड ग्राउंड येथे जिल्ह्यातील सर्व पोलीस आणि प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. दरम्यान विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्ती व संस्थांचा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. Nashik परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांना राष्ट्रपती विशिष्ट सेवा पदक जाहीर झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्या शिरपेचात अनेक मानाची तुरे रोवली आहेत. सांगली येथे शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण घेतल्यानंतर दत्तात्रय कराळे यांनी सातारा येथे DYSP म्हणून महाराष्ट्र पोलीस दलात प्रवेश केला होता आणि त्यानंतर नक्षलग्रस्त गडचिरोली येथे त्यांची नियुक्ती झाली. ते संगमनेरमध्ये देखील DYSP होते. त्यांच्या उत्कृष्ट आणि उल्लेखनीय कामगिरीमुळे त्यांनी पदोन्नती मिळवली आणि राज्याच्या विविध भागात DCP आणि SP म्हणून काम केलंय. मुंबईमध्ये कराळे हे 6 वर्षे झोनल DCP होते. त्यांच्या आधीच्या कारकिर्दीत त्यांनी नाशिकमध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची SP आणि गुन्हे विभागाचे DCP म्हणून काम केलंय. ते मुंबईतील महाराष्ट्र पोलीस दलाच्या दहशतवाद विरोधी पक्षात DIG म्हणून देखील कार्यरत होते. नाशिकमध्ये रेंज IG म्हणून नियुक्ती होण्यापूर्वी ते ठाणे शहर पोलिसांचे सहआयुक्त होते. श्री दत्तात्रय कराळे यांना अगोदर 2003 या वर्षात भारताचे राष्ट्रपती पोलीस पदक, युनो शांती पदक, आंतरराष्ट्रीय सेवा पदक यासह नक्षलग्रस्त भागात विशेष तर 2008 या वर्षी पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह प्राप्त झाली आहे. आता 2025 या वर्षी विशिष्ट सेवेसाठी राष्ट्रपती पदक पुरस्कार मिळाला. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.